नमस्कार, मनीषा's food ऑन मूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सुरळीची वडी किंवा khandvi. वाटते तर किचकट, पण तुम्ही जर व्यवस्थित प्रमाण घेतलं तर अगदी छान होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण करतोय खमंग अशी सुरळीची वडी. बघताना अगदी किचकट वाटते, पण व्यवस्थित प्रमाणात घेतलं तर काहीही अडचण नाही आहे, एकदम सोपी आहे. एक वाटी ताक, एक वाटी दही आणि दोन वाट्या पा पाणी. अगदी तुम्ही तीन वाट्या आंबट ताक घेतलं तरी चालेल, फक्त गाळून घ्यायचं आहे. थोडीशी आलं लसणाची पेस्ट, मीठ, बाकी ओलं खोबरं, कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि फोडणीचं साहित्य ते मी नंतर दाखवते. आलं लसूण पेस्ट आपण डायरेक्ट टाकणार नाही आहोत त्यात, आपण त्याचं पाणी करून ते टाकणार आहोत, म्हणजे वडीला खाताना कचकच लागणार नाही. चला मी दाखवते कसं करूया त्याचं पाणी. एका वाटीत हे आलं आणि लसूण घ्यायचं आहे, पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे एक वाटी पाणी आपलं इथेच झालं. आता पाण्यात चांगलं अर्क जाईल, मग आपण ते गाळून घेऊयात. यातच अजून एक वाटी पाणी करूयात, म्हणजे आपलं प्रमाण पूर्ण होईल. एक वाटी दह्याला दोन वाटी पाणी. आपलं मिरचीचं आणि लसणाचं पाणी आपण यात बरोबर मोजून दोन वाट्या घालणार आहोत. छान घुसळून घेऊयात रवीने किंवा विस्करने. शक्यतो सगळ्या गोष्टी गाळून वगैरे घेतल्या की ती वडी अशी कचकच होत नाही. बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि थोडंसं ताक घालून आणि हळद घालून व्यवस्थित घुसळून घेऊयात, म्हणजे त्या गुठळ्या राहणार नाहीत. आता मी पूर्ण ताक घातलं आहे, छान एकजीव झालं आहे. इकडे आधीच मी ताटांची तयारी करते, म्हणजे एकदा वडी झाली की पळापळ नको. आता आपल्याला हे मिश्रण कंटिन्यू हलवत शिजवायचे. आधी थोडा मोठा गॅस, मग मध्ये मध्ये कमी, अशा आपल्या अंदाजाने. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. एक पाच मिनिटांनी ही अशी कंडिशन येते, एकदम ते आळायला लागतं.
यावेळेस थोडं विस्कर घेतलं आहे मी त्या गुठळ्या मोडण्यासाठी, म्हणजे मला प्लेन मिळेल. बऱ्यापैकी घट्ट झालं आहे, पण वडीच्या कन्सिस्टन्सी इतकं नाही झालं आहे. अजून एक सात एक मिनटं तरी लागतील. टोटल बारा ते तेरा मिनटं, एक तेराव्या मिनटाला ही कंडिशन आहे आणि आपलं पीठ व्यवस्थित तयार झालं आहे असं लक्षात येतं. चला, मी आधीच तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे पटपट मिश्रण पसरून घेऊयात. हे जेवढं तुम्हाला पातळ पसरवता येईल ना तेवढी वडी छान पातळ होईल, पण थोडं जाडं राहिलं तरी काही हरकत नाही, चवीला काही फरक पडत नाही, चव उत्तमच लागते. हे थोडंसं एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी काढून घेते, म्हणजे वडी पातळ होईल. यावर थोडं खोबरं, थोडी कोथिंबीर, खूप नाही टाकायची, थोडं थोडं चवीपुरतं. दुसरं ताट देखील मी तयार करून घेतलं आहे. अशी दोन ताटं केली आहेत. आता लांबट आकाराच्या वड्या कापायच्यात आणि मग त्याची सुरळी करायची आहे. यात जरा टिप सांगते, हे पहिल्यांदा पटकन निघत नाही, तिथे जरा फाटते. मग थोडं असं सुरीने पहिलं तर असं कापून व्यवस्थित करायचं आहे, म्हणजे शेप असा वाकडा तिकडा येत नाही शेवटचा. दोन्ही साईडने कापायचं आहे, उरलेलं आपण खाऊ शकतो साईडचं नुसतं. असं मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे वडी करताना जरा प्रॉब्लेम कमी येतो. हे सुरुवातीला जरा कसरत असते, पण एकदा छान जमायला लागलं, वडी झाली की मग काही टेन्शन नाही, व्यवस्थित निघून येते. तर प्रमाण आपल्याला व्यवस्थित पाळायचं आहे.
चला सगळ्या वड वड्या करून घेऊयात. सुरुवातीला थोडं जपायला लागतं, तुटलं तरी काही फरक पडत नाही, ती बाजू आतमध्ये जाते, घाबरायचं नाही आहे लगेच. एकदा वळकटी पडली की मग काही टेन्शन नाही. सगळ्या वड्या करून घेऊयात. अजून एक दाखवते. कधीतरी एखादं बोट लावावं लागतं, सटकायला नको म्हणून. तर वड्या झाल्यात, फोडणीची तयारी करूयात. मोहरी, जिरं, तीळ, मिरच्या आणि कढीपत्ता. चला गार्निशिंग करूयात. ओलं खोबरं आणि कोथिंबीर. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद. सो कशा वाटल्या माझ्या रेसिपी तुम्हाला? आवडल्या असतील तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा सगळ्यांना. आणि अजूनही काही नवीन ब्लॉग्स घेऊन येते, so stay tune with me. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत thank you.